झाला आणि त्याने आत्महत्या केली बरं का. मी विज्ञानामध्ये तो विषय सांगणार आहे, आज सांगत नाही. आपल्या जन्माचं एक चक्र आहे. पहा, कधी कधी तुम्हाला अचानक स्वप्नात जाग जागेपणामध्ये कळत नाही, स्वप्नात कळतं आणि नंतर कधीतरी जागेपणात कळतं. हे मी कुठेतरी पाहिलं होतं. या स्मृती आहेत आपल्या मागच्या जन्माच्या, त्या आपण बरोबर घेऊन आलेलो आहोत. म्हणून ज्ञानदेवांनी माऊलींची परंपरा सांगत असताना ते जन्मसिद्ध होते, ते आत्मसिद्ध होते. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी भाष्य केलं ज्ञानेश्वरीवर, ज्ञानेश्वरी भगवद्गीतेवर भाष्य केलं. पण ती सद्गुरूंची परंपरा आहे. सद्गुरू शक्तिपात करतात. पहा, काही हृदयामध्ये शक्तिपात करतात, काही अमृताचा शक्तिपात असतो, काही स्पर्श शक्तिपात असतो, काही दृष्टी शक्तिपात असतो. शक्तिपाताचे अनेक प्रकार आहेत. जसं जगद्गुरू तुकोबारायांची बहिणाबाई सांगते कुठला शक्तिपात झालेला आहे, निळोबाराय सांगतात कुठला शक्तिपात झालेला आहे, तुकोबाराय सांगतात माझ्यावर कुठला शक्तिपात झालेला आहे, रामकृष्ण परमहंसांचा आणि विवेकानंदांचा कुठला शक्तिपात झाला. सद्गुरूकडं असणारं सामर्थ्य, त्याला जर वाटलं हा शिष्य योग्यतेचा झालाय, शिष्याला सद्गुरूकडे जावंच लागत नाही, सद्गुरू शोधत अशा शिष्याला येतात आणि तो शिष्य आपल्या असणाऱ्या सगळ्या सद्गुरूंच्या गोष्टी आपल्या हृदयामध्ये साठवतो. सद्गुरूकडनं शिष्याला संक्रमित होतं, त्याला शक्तिपात असे म्हणतात. आणि हा शक्तिपात ज्ञानदेवांना निवृत्तीनाथांकडनं झाला. निवृत्तीनाथांना कुठे झाला? तुम्हाला मगाशी जे म्हणालो, ज्यावेळी प्रदक्षिणा मारत होते ब्रह्मगिरीला, वाघाचा हल्ला झाला. हा नियतीचा हल्ला होता, वाघाचा नाही. त्या ज्या गुहेत गेले तिथे गहिनीनाथ होते. गहिनीनाथाने निवृत्तीनाथांना समोर बसवलं, नाथ संप्रदायाची दीक्षा दिली आणि आपल्या सर्व सिद्धी त्यांच्यामध्ये संक्रमित केल्या आणि निवृत्तीनाथांनी त्या ज्ञानदेवांकडे संक्रमित केल्या. आणि म्हणून ही कृपा दृष्टीचं वर्णन करताना ते ज्ञानेश्वरीमध्ये अठराव्या अध्यायात सांगतात बरं का दादा, मग तीही ते शांभव अद्वयानंद वैभव संपादिले सप्रभव गहिनीनाथा. बरं का, शांभव म्हणजे शंकरापासून महादेवांपासून जी काय परंपरा आलेली आहे त्या अद्वयानंद म्हणजे काय, अद्वैताचा अनुभव, अद्वैताचा आनंद, आणि तो सगळा आनंद सप्रभव म्हणजे परिणाम. अनिर्वचनीय शब्द आहे हा. हा फिलॉसॉफीचे कोण विद्यार्थी असतील तर त्यांच्या लक्षात येईल, हा अनिर्वचनीय शब्द आहे. हा अनिर्वचनीय सप्रभाव शब्द शब्दात व्यक्त करता येत नाही, असा गहिनीनाथांकडून आलेला माझ्या सद्गुरूंनी मला दिलेला आहे. हा, मग तीही ते शांभव अद्वयानंद वैभव, हा संपादिले सप्रभव गहिनीनाथा. अठराव्या अध्यायामध्ये ज्ञानदेवांनी हे सांगितलं. ही परंपरा आहे त्यांची गुरु परंपरा. म्हणजे एक प्रकारे तुम्हाला मी थोडा इतिहास सांगितला, मी तुम्हाला काही परंपरा सांगण्याचा प्रयत्न केला, पण या ठिकाणी तुम्हाला अजून एक सांगतो. एक स्त्री श्रीस्तवनामध्ये एक उल्लेख आलेला आहे गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पा आपण जर नमनाचं माऊलींनी जर आपण पाहिलं, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जयचे ससंवेद आत्मरूपा, याच्यामध्ये जो ओम आहे त्या ओमच्या संदर्भामध्ये त्याच्यामध्ये आविर्भूत असणारा गणपती आहे आणि त्याच्यावर तुकोबारायांनी एक अभंग लिहिलेला आहे. तुकोबाराय सांगतात आकार कोणे, उकार कोणे, मकार कोणे. त्याच्यावर मी उद्या बोलणार आहे. त्याच्यामुळे बरं का महेश भाऊ, आज मी काय त्याच्यावर बोलणार नाही, त्याच्यावर मी तुम्हाला उद्या महत्त्वाचं सांगेल आणि तुम्हाला उद्या यावं लागेल. तुकोबांचा तो अभंग काय, आणि तुकाराम महाराज म्हणतायत विठ्ठल आणि गणपती दुजा नाहीये, <laughs> विठ्ठल गणपती दुजा नाही, म्हणजे हा गणपती बाप्पा. उद्या तुम्हाला त्या अभंगाचं मी मानसशास्त्रीय दृष्ट्या कारण सांगणार आहे. असा जो असणारा परंपरेचा भाग आहे, या परंपरेच्या भागामध्ये एका स्तवनामध्ये असं आलेलं आहे की शिव शिवजी परमेशा केले प्रगट श्री गणेशा, प्रका अलिंगता शक्ती उन्मेषा सोहम भावे. म्हणजे त्या शक्तीला आलिंगन दिल्यानंतर ती आपल्या अंतकरणामध्ये प्रगट झाली गणेशाच्या रूपानं, गणेश तत्वानं. आणि हा सगळा सारस्वत आपल्या पुढे मांडला माऊली ज्ञानोबारायांनी. म्हणून तो मांडताना त्यांनी पहिलं नमन देवा तुची गणेशू, हा सकलार्थमती प्रकाशू. हा लक्षात ठेवा. म्हणून इथे काय अजून काय सांगितलंय, आकार चरण युगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. हा ज्ञानदेवांची भाषा पहा कशी आहे. म्हणजे गणपती बाप्पाच्या संदर्भानं त्यांनी काय सुंदर वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून गणपती बाप्पाचं हे व्यासपीठ आहे. गणपती बाप्पाच्या संदर्भामध्ये तुम्हाला जर काही ऐकायचं असेल तर खरं तर मला आवड आहे ती सांगायची, पण वेळेचं बंधन मला पाळावं लागेल. परंतु जी काही पुराणं आहेत ना, त्या पुराणामध्ये लिंग पुराण आहे, ब्रह्मवैवर्त पुराण आहे, ब्रह्मदेव पुराण आहे, त्याच्यानंतर वैवर्त पुराण आहे, देवी पुराण आहे, वराह पुराण आहे. या पुराणांच्या पलीकडे मुद्गल पुराण, गणेश पुराण आणि गणेश भागवत याच्यामध्ये चार असणाऱ्या कालखंडामध्ये चार युगांमध्ये गणपती बाप्पांनी कसा कसा अवतार घेतला, तो दशभुजा कधी होता, षडभुजा कधी झाला, चार भुजाचा कधी आणि कलियुगामध्ये द्विभुजाचा कधी होणार आहे, त्याचं नाव काय, हे सगळं वर्णन केलेलं आहे. पण आत्ताच मी सगळं सांगितलं, तुम्ही उद्या येणार नाही. <laughs> त्याच्यामुळे तुम्ही पण एक लक्षात ठेवा, माझा गणपती बाप्पा हा चारही युगांमध्ये आहे, किंबहुना चार युगाच्या पुढे आहे. तुकोबाराय तर म्हणतायत या तिन्ही युगांचं जन्मस्थानच बाप्पा आहे. आणि तुकोबाराय, माझे तुकोबाराय म्हणतात ना, मला शंकाच राहिली नाही. म्हणून मी दगडूशेठचा भक्त आहे आणि म्हणून ती कृपा आहे, म्हणून या गादीवर बसलोय, तुमच्या पुढे बसलेलं आहे. लक्षात ठेवा. अयोध्येला कीर्तनाचा न्यासाचं पत्र आलं, पहिला अभिषेक दगडूशेठ बाप्पाला. हा कलश न्यायचा होता, एकशे चौपन्न किल्ल्यांची माती ज्ञानोबांच्या पिढी पाटील साहेबांनी दिली मला वैकुंठ गमनाची, डॉक्टर सदानंद मोरे सरांनी दिली मला जन्मस्थानाची, नितीन महाराज मोरेंनी मला दिली त्या ठिकाणी असणाऱ्या जिथे टेकून बसले तुकोबाराय अनुष्ठान मांडले, माझ्या पुढच्या कथेत येणार आहे त्या ठिकाणची माती दिलेली आहे. ज्ञानदेवांच्या अजान वृक्षाच्या तिथे तर खालची माती मला हवी होती, अक्षरशः टिकावानं ते गंजलेलं तोडलं सकाळी सहा वाजता उमाप साहेबांनी तिथली मला माती दिली. समाधीची माती आहे, सिद्धबेटाची, जन्मस्थळाची. आणि तो कलश घेऊन अयोध्येला जायचं, महेश भाऊंना पहिला फोन केला, महेश भाऊंनी तो पहिला इथे शुद्ध करून दिला आणि मग तो कलश रामलल्ला पुढे चार तास होता, रामलल्ला पुढे चार तास तो कलश होता. ही सगळी माती, त्याच्यात इंद्रायणीचं तीर्थ, दगडूशेठच्या गणपती बाप्पाचं तीर्थ होतं आणि तो पवित्र कलश अर्धा रामलल्लाला समर्पित करून रामलल्लाच्या चरणावरच्या काही महत्वाच्या गोष्टी त्या कलशामध्ये टाकल्या. पुन्हा जो आपण बावीस जानेवारीला होम पाहिला त्या होमातल्या काही वस्तू त्या कलशामध्ये टाकला. आणि हे गंभीर महाराज आणि प्रवीण महाराज माझ्या बरोबर होते, दुराफे महाराज आणि शशी महाराज होते. प्रमुख असणाऱ्या विश्वस्तांनी आणि पुजाऱ्यांनी तो कलश अत्यंत पवित्र मनानं माझ्याकडे दिला आणि तो आणल्यानंतर पुन्हा एकदा त्याला आपल्याला मंत्रसिद्ध करावं लागेल. पुन्हा महेश भाऊंना फोन केला आणि महेश भाऊंनी मला तो दगडूशेठ बाप्पाकडून मंत्रसिद्ध करून आरती करून माझ्याकडे सुपूर्द केला. बाप्पाचा पराक्रम पहा किती आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, बाप्पावर अतूट श्रद्धा आहे. आणि ज्यावेळी अयोध्येच्या मंदिरात माझं कीर्तन चालू होतं, आमच्या सगळ्यांच्या, माझ्या सहकाऱ्यांच्या पत्नी आणि माझी पत्नी, आमचं कीर्तन सुरू होईपर्यंत इकडे दगडूशेठ बाप्पाच्या पुढे होम चालू केला होता. म्हणजे मला वाटतं आपण सगळ्यांनी, मी इथे बसलोय ना, एकदा माझ्या तुकोबांसाठी, एकदा माझ्या ज्ञानोबांसाठी आणि एकदा दगडूशेठच्या बाप्पासाठी जोरदार आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आणि म्हणून ही जी सगळी शक्ती आहे, हा जो सगळा संप्रदाय आहे, हा सगळा सांगताना खरं तर वेळेचं खूप बंधन आहे, परंतु सद्गुरूंच्या निमित्तानं मी पुढे पुढे येत असताना सांगितलं, ऐसे श्री निवृत्तीनाथाचे गौरव आहे जी साचे, ग्रंथ नोहे कृपेचे वैभव जी. सगळं ग्रंथ झालं ना दादा, ते म्हटले माझं काही वैभव नाही, हे सगळं निवृत्तीनाथांची कृपा आहे, माझं काही नाही, मी मला काही कळत नाही, त्यांच्या कृपेचं वैभव म्हणून हे ग्रंथ आहेत. कोणते? ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ. अरे हे सगळं ज्ञानदेव आपल्या गुरुच्या प्रती किती अनन्य भावानं शरणागत आहेत. अनन्य भावानं लिंग का प्रतिमा दिटी देखत घेओ अंगिष्टी लोटी जे का काठी पडली जैसी. काय अनन्य भाव आहे. आणि म्हणून ते म्हणतात काय बहु बोलो सकळा, मी काय बोलणार आहे सगळा. पहा ही ओवी खूप सुंदर आहे, ऐकण्यासारखी आहे. मेळविलो जन्मफळा, म्हणजे मागचे सगळ्या जन्माचं सार पुण्य मला या जन्मात मिळालं. म्हणजे ज्ञानदेव एवढ्या वेळा जन्माला आले, इतकं पुण्य मिळालं नाही. ते म्हणतात काय बोलो बहु सकळा मेळविलो जन्मफळा, आणि ग्रंथसिद्धीचा सोहळा दाविला जो. सगळे ग्रंथ पूर्ण झाल्यानंतर ते म्हणतात हा सगळ्या ग्रंथसिद्धीचा सोहळा पूर्ण झाला, या जन्मात मला ते पुण्य करता आलं, याला कारण माझे सद्गुरू आहेत. म्हणजे वारकरी संप्रदाय हा गुरु परंपरेला महत्त्व देणार आहे. हा ही परंपरा, हा इतिहास आपण समजावून घ्यायला पाहिजे. पुढे ते ते असं म्हणतात, मिया जैसा जैसा आशा, मी ज्या ज्या आशा माझ्या गुरूंकडून केल्या, मला अडचण आली, अमृत अनुभव द्यायला अडचण आली, तया आत्मयाच्या भाकानं पडायची दुसरी रेखा जरी विश्वास एका भरले आहे आणि पूर्ण अंता भेटलो संग आम्हीच दाटलो ना लोपलो ना प्रगटलो कुणा होऊनी. मला अडचण आली इंटरप्रिटेशन करताना, मग मी आशा केली माझ्या सद्गुरूची, केला तुमचा भरवसा, आशाच नाही भरवसा पण केला, मी तुमचा भरवसा केला, तुमचा भरवसा ते पुरवणी जीव बहुवसा आणिलो सुखा, ते सगळं तुम्ही पुरवून मला आत्मसुख दिलंय. हे सद्गुरू निवृत्तीनाथा, हे सगळं तुमच्यामुळे आहे. आणि ज्ञानदेवे सुखे केले, कुणामुळे? निवृत्तीनाथामुळे. दिदले सगळे कुण, सगळं माझ्या हाती दिलं निवृत्तीने, आणि हे सगळं दिलं ही सद्गुरू परंपरा आणि ही असणारा इतिहास ज्ञानदेवांचा मी तुम्हाला सांगितला. गणपती बाप्पांच्या थोडक्यात तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या, पण त्यांच्याही डोळ्यामध्ये पडळ होतं ना, नाही तर ताटीचे अभंग आलेच नसते. <laughs> ज्ञानदेव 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 ज्ञानदेवांना वेदना झाल्या ना, ताटी बंद केली, बाद झाला आता. कशासाठी आता हे सगळं इतकं दुःख? आई गेली, वडील गेले, समाज खाली पाडून मारतो, मुलं माझ्या मागे लागतात, मला लाथा बुक्क्यांनी मारतायत, माझ्या दादाला कधी मांडे खाऊशी वाटले, मला कधी मांडे खाऊशी वाटले तर आम्हाला खापर मिळत नाही. झोळी फाडली जाते, झोळीतलं सगळं पीठ पायदळी तुडवलं जातं. मुक्ता वाट पाहते, दादा आज काय आणलं रे दादा, खूप भूक लागली. सिद्ध बेटामध्ये जावं, झाडाचा पाला ओरबडावा आणि भावंडांनी झोपडीमध्ये येऊन झाडाचा पाला खावा. बाद झाला आता, किती अपमान. ताटी लावली ना, लावली ना ताटी ज्ञानदेवांनी, म्हणजे तिमीर होतच ना, शेवटी माणूस होता. एवढ्या एवढ्या मुक्तेला पुढे यावं लागलं, दादा दादा अरे आई गेली बाबा गेले त्यावेळी तू म्हणालास ना, मुक्ते रडू नको मुक्ते, मीच तुझी आई आणि मीच तुझा बाबा. दादा येणार आहे बाहेर, दादा दादा सोपाना रडतोय, मी रडते, निवृत्ती दादा जवळ नाही, आई बाबा नाही, दादा नको रे आम्हाला जेवण, दादा आपण उपवाशी राहू, इंद्रायणीचं पाणी पिऊन आणि आपण जगू. दादा बाहेर आहे, दादा लाल बुंद झालेला आहे. त्यावेळी मुक्ता म्हणते, दादा बघ तू जर आम्हाला सोडलंस आमचं काय होईल रे. आई बाबा असेच गपचूप निघून गेले, मला विचारले नाही आईनं, मुक्ता तुला काय हवंय बाळा?
दादा जगाची माऊली व्हायचंय रे तुला, म्हण मारून येऊन म्हणणं करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञान दादा म्हण मारून येऊन म्हणणं करा. हिंदुस्थानमधली पहिली कवी कोण असेल तर सिद्धपीठामध्ये पलकल पोरक घातलेली माझी मुक्ताई महाराज होती. लक्षात ठेवा, हे ताटीचे अभंग कधीतरी आपण पाहिले पाहिजे. आणि म्हणून त्या प्रसंगात आणि चरित्रात मी जाणार नाही, कारण मला महेश भाऊंच्या सूचना आहेत की आम्हाला तुम्हाला जास्त ऐकायचं आहे, त्याच्यामुळे भजन हे हे सगळं सुरुवातीला, मध्ये आणि शेवटी. पण महेश भाऊ बाप्पाच्या आशीर्वादाने तुम्हाला सांगतो, या ज्ञानोबा तुकोबांचं तत्वज्ञान आणि पुढे तुकाराम महाराज ज्या पद्धतीने मांडणार आहे, बाप्पाचा आशीर्वाद मिळालाय, उद्याचा महाराष्ट्र, उद्याचा देश आणि उद्याचा जग हे नक्की सांगेल. हे चेतनानंद महाराजांची चेतनेमधली दिव्यत्व पेटवलं, प्रज्वलित केलं, ते पहिलं व्यासपीठ दगडूशेठ गणपतीचं होतं, लक्षात ठेवा. म्हणून आपल्याला खूप पुढे जायचंय, खूप समजावून घ्यायचंय. हे समजावून घेताना म्हणून ज्ञानदेव काय म्हणतात माहिती आहे? म्हणून ज्ञानदेव पवार साहेब असं म्हणतात, कृष्णांजन एक वेळा डोळा घातले अढळ. कृष्णांजन माझ्या डोळ्यामध्ये घातलं कुणी? सद्गुरूंनी. त्याने काय झालं? तिमिर दुःख गेले, तुटले भ्रांतीचे पडळ, सगळी भ्रांती गेली. श्री गुरु निवृत्तीनाथे मार्ग दाविला सोज्वळ, बाप रखुमा देवीवरू विठ्ठल दिनाचा कृपाळ. आणि हे जे गुरु आहेत, गुरु हा संत कोळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन.